आज सातारा लोकसभेच्या मतदानाचा दिवस. आज सकाळपासूनच पश्चिम भागातील आकोशी तसेच इतर गावातील मतदार शांततेत मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. कडक ऊन असूनही मतदार हे घराबाहेर पडत असून मतदान करत आहेत. आज सातारा लोकसभेच्या उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होत आहे. भारतीय संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क मतदार हे बजावत आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भाऊसाहेब सपकाळ यांनी.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, V M news प्रतिनिधी वाई, आपलं स्वागत आहे. आज अ, सातारा लोकसभेचा मतदानाचा दिवस आहे. आज अ, सातारा लोकसभेच्या उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीमध्ये बंद होताना दिसत आहे. वाई तालुक्यातून अ, मतदानाचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. विशेषतः वाई तालुक्याच्या पश्चिम भागात असणाऱ्या विविध गावांमध्ये भेटी दिली असता, अ, माहिती घेतली असता या भागातील अ, शेतकरी वर्ग आहेत, महिला वर्ग आहेत, तरुण वर्ग आहेत, हे उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर जात आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अ, या अ, सातारा लोकसभेचा भावी खासदाराचे जे काही अ, भवितव्य आहे हे मतपेटीमध्ये अ, बंद होताना दिसत आहे. त्याचबरोबर आज अ, भारतीय संविधानानं दिलेला मतदानाचा अधिकार, अ, लोकशाहीचा हा अधिकार अ, सर्व मतदार अ, बजावताना दिसत आहेत. वाई तालुक्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, मतदारांचा मिळताना दिसत आहेत. अ, आज ग्रामीण भागाची परिस्थिती पाहिली असता अ, कडक उन्हाळा असताना सुद्धा वयोवृद्ध लोकसुद्धा आज मतदान केंद्रावरती जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. वाई तालुक्याच्या माहितीसाठी सदैव पाहत राहा V M news Marathi Wai.